असं डोकं खाऊ नको.
<laughs> भांडाय कसं तावी होतोय, कामाला येत नाही, कामाला जोर येत नाही तसा.
<coughs> भांडत नाही मी,
भांडायला म्हणल्यावर लय जोर येतो व. गाडीवर तर खाली उतरलं नाही तेव्हा गाडीवरच बसल्या त्या या गाडीवरनं म्हणून खाली उतरलं नाही तर कसं भांडाय कसं येतं, बोलाय कसं येतं, भांडाय बोलाय कसं येतं मला सांगा की.
मी भांडत नाही. अहो हुवार आहे, मला नीट येत नाही, तोल जाते त्यात. एकदा म्हणते कशात ना आवाज निघत होता.
जावा तुम्ही म्हणला ना माझी मी जातो, जावा माझी मी जाते.
जा मोरण पाहुणा आलाय बघ, दर फिरून कुठं तर जा की.
नाही आलंय जावं.
अगं जा बाया, ते आलंय तुझ्याकडं, जा.
हा येतंय तिथंच थांबलंय काय का आहे ते बघतंय या कुत्रा आहे जणून. का करतंय, खातंय बी ते.
मग जा की,
नग मला भ्या वाटतंय अजून चावलं म्हणजे अशी इंजेक्शन घ्यावं लागते.
जा की. आ कोण इंजेक्शन दे येत नाही, रिकाम नाही, जा. लय तावानं चालली होती तू, जा.
जा कसं म्हणताय, जा जा मला महाराजांनी आपल्या नाही का तुमचा.
ते ते हळूहळू तुझ्यासारखंच येतंय.
हळूहळू हळूहळू माझ्यासारखं येतं या.
हा
तर बहिणीनो नमस्कार बहिणीनो, चाललोय दवाखान्यात. तुम्ही म्हणसाल रोज दवाखाना कसा आहे, तर ह्यांच्या जे छातीत जी दुखतंय का नाही चमकतंय ती काय कमी नाही, त्यामुळं आता सगळं उरकलं आणि चाललोय दोघं पण बघा. कारण की मी पण जरा जाम झाली या, सर्दी ताप, घरात एक आजारी पडली की सगळं घरभर आजारी पडतं होत, असं काम झालंय.
मी काय म्हणलं काय तुम्हाला आजारी पडा?
म्हणला नाही पण पडलोच की टेन्शन ना. तरी तुम्ही मागं बघताय सगळं असं एकदम झाडी दाट घंजाळ हाय इकडं आहे का कसं आहे. तर कुठं गेलाय कुठं नाही माणसाला, तर आपल्या घरापासून एक किती किलोमीटर आहे आपण, अर्धा किलोमीटर पण नसेल बहिणीनं. तळ्याच्या भराव्यावर उभारलूया, काहीच कळना
शंभर उडून उडून गुटक्या गिळून गिळून वैताग आलाय, कसं कळायचं सांगाय की.
झालंच तसं. नाकात पाणी आलं की माणूस काय करतय असं करतय, तसं करून करून जीव आणि डोकं निसता घायला आलाय. धड कुठलं काय केलं खाऊ पण वाटेना, चव पण नाही तोंडाला, कुठल्या कामावर ध्यान लागना, काय काय म्हणजे काय नाही, सगळं गाणं मिस फिसकाटल्यागत झालं या. कुठल्या कामाचं नियोजन लागना काय नाही. ही बिचारा एवढा नीट झाला ना पाठ दिसतं मग काय नाही सुचतंय मला काम, मला काय पण होऊ द्या व, आम्हाला काय पण होऊ द्या, आम्हाला नीट करायला हे नाही हायत. पण ह्यांना काय झाल्यावर काय करायचं ही विचार करून डोकं माझं आउट होतंय. त्यामुळं आपल्याला किती पण दुखणं होऊ द्या, आपल्याला नीट करणार खमके हाय, पण आपल्या खमक्याला नीट कसं करायचं ही विचार करून शिना डोकं भांजाळतंय पूर्ण. आहे का नाही? आ मग काय आहे तवा तसंच आहे.
कशानं पण झालायचं डोकं.
दुसरं काय असायचं आहे, आवाज नरड्यात नाही येतोय का बोला येतय
आता त्या दिवशी सणाने संपत आली, थंड वाजून आली, कांपरून मस्त घातलं, हिला इकलीला काही कळना, म्हणून हिनं भाच्याला परत दाद्याला म्हणजे आमच्या शिवराजला बोलवून घेतलं. तर शिवराजनं आधीच येतो म्हणत होता ती, पण मॅच म्हणलो होतं घरी कोण नाही थांबा, काय सगळ्याचं काम आहे.
जेवायला तर आपल्याला अजून तिथं बसावं लागेल. आ जरा नीट व्हावं, नीट आवाज काढावा. आम्ही पण दुखण्यातच आहे की, पण एवढं एवढं पेकळून जाते ती काय हा
माझं हाय हाय.
हाय हाय म्हणजे इतकं पण प्याकळायचं नसतं माणसानं, जरा राहावं धट, दुसऱ्याला म्हणायचं नेबळण.
हम्म.
तुम्ही काय झाला नेबळ्याच्या वरच झाला की आता
आता त्रास मला होतोय का तुला होतोय?
आवाज सुद्धा येणार तोंडातनं. आ
नाही आता हाही एवढा आवाज येणार काय, घसा फाडू का कापू पिपून काढू म्हणजे आवाज जादा येईल.
अहो पण खणखणीत जरा मोकळा अंग झाडावं विस खणखणीत व्हावं.
अंग झाडा येत नाही.
आ ही मला घाम कसा यायला लागलाय, गोळी खाल्लेली घरी आता घाम यायला लागलाय. हा आ
होय, आज आबाळ आले, वारं नाही काय नाही, कुठं झाड आलं नाही, ती उकाड आहे आणि झाडांच्या मध्ये त्यामुळे ते घाम यायला लागला असेल ग.
असं झालंय काय?
हां
कुचकं बोलायची सवय काय जाणार नाही की.
नाही नाही, तू जेवढं चांगलं बोलते तेवढंच तुला मी रिटर्न बोलतोय, बाकी काही बोलत नाही.
हा आली उबळ बघा खोकल्याची, खोकल्याची उबळ आली की नाही काय समजत. किती जरी आपण त्यांना चांगलं सांगलं त्यांना वाईटच वाटतंय, काय करायचं? आ
एकतर माया दुखतंय छातीत काय, आणि छातीत दुखतंय आणि मला म्हणते अंग झाडा. अहो मला हात हलवलं तर चमचम चमकतंय आणि हे अंग झाडा म्हणते.
अहो
काय अंगावर घाण पडली म्हणून अंग झाडत बसू?
तसं नाही, पहिली जुनी म्हण आहे, अंग झाडून माणसाला रिकाम व्हावं. तेव्हा कसं करते चमकायला लागली तसं करते. ते मी बोलते बहिणीनं, पण मला तसं म्हणायचं नाही त्यांना. पण
काय नाही, आजारी पडल्यावर इतका हिनं ताप दिलाय खरं सांगायचं म्हणजे. काही वेळा विचार केला तर वाटतंय जगायलाच नको.
किती माझे किती बघा किती ह्यांना वाईट वाटलं की दुखणं आल्यावर जगायला नको. आणि आम्ही कमरेचा त्रास आज तीन चार वर्ष सुचतोय, आम्ही कसं केलं असेल तेव्हा म्हणायचं काय होत नाही ग, अंग झाडून शिना रिकामं व्हायचं असतंय, पाडदिशी उठून कामाला गाठ घालायची म्हणजे काय होत नाही. आणि आता आता तुमचं दुखतंय, तुमचं म्हणलं की शरीर, आमचं म्हणलं तर काय आहे लोकांडावी.
माझं दुखू दे ना, कंबर दुखू दे, हात दुखू दे, पाय दुखू दे, टाच दुखू दे, सांधा दुखू दे कुठं.
हम्म होय होय रात्री म्हणते अगं ही सांद धरलंय, सांद धरलंय, माझं सांद दुखते तर बघ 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 काय झालंय, सांद्यात चमकायला लागलंय.
हा
चला म्हणलं पाड दिसणं दवाखान्यात, काय होतंय त्याला म्हणायचं आणि बसायचं, आणि परत कशाला कुतत बसायचं व? आ येळाला दवाखाना कराय नक, दवाखाना येळाला कराय नक, काय न ग.
अक्षरशः रात खायची काढली आहे. हिला उठवलं तर उठले नाही आणि म्हणते येळायला दवाखाना. आणि जेवताना घाम राटाटून आलता तेव्हा ही म्हणली होती की तुम्हाला काय झालंय, चला दवाखान्यात जाऊ. आता सगळी जेवाय बसली ती, आणि जर त्यात जर मी हिला म्हणलं असतं चल दवाखान्यात चला जाय, छातीत पिळल्यागत व्हायला लागले, लई चमकतंय, लेकरांनी तोंडात घास घातलेलं बी खाली काढून टाकलं असतं. म्हणून म्हणलं ह्यांना आधी जीव द्या परत सांगू. पण काय होत्या ती गोळ्या खाल्ल्या दोन तीन आणि घेतलं मूस काटून. ही कधी जेवली काय झालं काय माहीत नाही. आणि जेव्हा मोबाईल घेऊन बसली तिथनं जी जाग आली का नाही तिथनं साडेचार वाजेपर्यंत झोप नाही बा. आणि हिला रात्रातनं तीन वेळा उठवलं होतं, पण ही झोपा, अंगाव कांबरून टाकाय झोपा.
काय बोलताय हा
अजून कसं इकडं झोप लागत नाही वे, असं होतं. जागा बदला, इकडं झोप.
बहिणीनं जागा बदलल्यावर झोप लागते का ना? तर मी काय डॉक्टर आहे का ह्यांना इलाज करायला सांगा का? ह्यांच्या उशाला बसल्यावर मग लय माया आणि लय प्रेम दिसणार आहे वी. आ एवढं जरी केलं तरी आज चार दिवस झालं काय काम करत नाही तर सगळं बघती आहे आणि यांच्या तोंडानं सांगायचं तेवढं सगळं करून माणसाला कटाळ येतो गण आहे.
झोपेला लय आहे ते.
आणि डोळ्याखालनं माझं सुजलंय, ह्या काही डोळ्याखालनं ही सुजलंय.
अहो his his एकच ध्यान आहे काय, मी नीट असलो की हिज पंच्याहत्तर टक्के काम मी करतोय ना, सगळी बाहेरची कामं माझ्याकडे असते ते, मग हे आपल्या घरातलं करायचं निवांत असतं.
काय बोलणं झालं?
आता मी आजारी पडल्यापासून सगळं हिच्या बोकांनी पडलंय, पोरं शाळेला जाते ते, मग ही कामाला नेट लागली ना वा, माया बी करायची ना शाळेतनं जोड बी हा नाही, दोन्ही बी काम संगत चालू ठेवली तिनं, एक काम संगत चालू ठेवलं.
मी ह्यांना ह्यांना काय सुद्धा बोलली नाही बरं का, ह्यांनी आखरीत बोलू नका, मी तुम्हाला काय पण बोलली नाही. मला तसं जर म्हणायचं असतं तर तुम्हाला मी झोपू दिलं नसतं, उठा आणि तुमची तुमची कामं बघा म्हणलं असतं, तुमच्या कामाला गाठ घाला. आपण किती जरी जीव लावला, किती जरी प्रेम केलं,
आता ह्यातलं एक खरं सांगतो, ज्या माणसाला थंड वाजते ते माणूस जर म्हणला आता मला थंड वाजते मी काय बाहेर येत नाही घराच्या, त्याला तुम्ही धरून असं काय होत नाही, चल बाहेर म्हणून न्याचल का, आणि ते बाहेर येऊन जर लागला लट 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 हालायला, परत त्याला काय म्हणायचं, मोदामन करू नको, काय होत नाही, बस इथं जरा फिर. हे बाया मन गाणं केलंय,
सारखं कांबरून घेऊन झोपायचं, मग थंड वाजलं नाही तर काय होईल? बिछाना सोडायचं नाही, ती करार केल्यावर त्याच्यावरच झोपायचं. आ
दिलाय कोणी
दिलाय कोणी? इतकं येड्याने असतं वय सुद्धा घटपणा नाही, नेबड्यावर उगं करायचं दुसऱ्या जीवाला फास. ह्यांना काय बोलायला आपलं इथं माझा जीव ना जीव.
तुझ्या जीवाला फास लागत असला तू घरी जाऊन तुझ्या तुझ्या पद्धतीने निवांत, मी माझ्या पद्धतीनं माझं माझं बघतो, तू काय बस डोकं खाऊ नको.
मग आज <laughs> भांडाय कसं ताव येतोय?
<coughs> भांडत नाही मी,
कामाला येत नाही, कामाला जोर येत नाही तसा. भांडायला म्हणल्यावर लय जोर येतो व. गाडीवर तर खाली उतरलं नाही तेव्हा गाडीवरच बसल्या त्या, गाडीवरनं म्हणून खाली उतरलं नाही तर कसं भांडाय कसं येतं, बोलाय कसं येतं, भांडाय बोलाय कसं येतं मला सांगा की.
मी भांडत नाही. अहो हुबार आहे मला नीट येत नाही, तोल जात्यात एकदा म्हणते कशात ना आवाज निघत नाही.
जावा तुम्ही म्हणला ना माझी मी जातो, जावा माझी मी जाते.
जा मोरनं पाहुणा आलाय बघ, जरा फिरून कुठं तर जा की.
नाही आलंय जावा.
अगं जा बाया, ते आलंय तुझ्याकडं, जा.
काय येतंय तिथंच थांबलंय काय काय आहे ते बघतंय या कुत्रा आहे जणून. का करतंय, खातंय बी ते.
मग जा की,
नग मला भ्या वाटतंय अजून चावलं म्हणजे अशी इंजेक्शन घ्यावं लागते.
जा की. आ कोण इंजेक्शन दे येत नाही रिकाम नाही, जा. लय तावानं चालली होती तू, जा.
जा कसं म्हणताय, जा जा, मला मारायचा नाही आपल्या नाही का तुमचा.
ते ते हळूहळू तुझ्यासारखंच येतंय.
हळूहळू हळूहळू माझ्यासारखं येतं या.
हा.
तर बहिणीनं कुणाचं कुत्रा आहे कुणाचं बरं का, काय आलं या धरलं फिरलं तर पावसा पाण्याचं काम लागल. वाजवू नका, राहून द्या, येतंय सरळच ती. चला जाव्या.
<coughs>